नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MPSC Studyमध्ये. तर मित्रांनो, नवीन जाहिरात निघालेली आहे छत्रपती संभाजीनगर विभागाची. मित्रांनो, ही जाहिरात आहे लेखा व कोषागार विभागाची. तर मा संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहा मित्रांनो, नवीन एक सरकारी नोकरीची मित्रांनो जाहिरात निघालेली आहे. तर संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे. महाराष्ट्र शासन वित्त विभाग लेखा को लेखाकोष भवन दुसरा मजला फाजलपूर छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, लेखा व कोषागारची छत्रपती संभाजीनगर विभागाची जाहिरात निघालेली आहे. तर पहा, जाहिरातीमध्ये काय म्हटलं आहे. तर महाराष्ट्र शासन वित्त विभाग अधिसूचना नऊ नऊ दोन हजार चोवीसनुसार संचालनालय लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई याच्याकडील कनिष्ठ लेखापाल या संवर्गाची मित्रांनो कनिष्ठ लेखापालसाठी या जागा आहेत. संवर्गाचे सेवा प्रवेश नियम विहित करण्यात आलेले आहेत. तर सदर सेवा प्रवेश नियमानुसार कनिष्ठ लेखापाल या प्रादेशिक संवर्गाची नियुक्ती प्राधिकरण विभागीय सहसंचालक लेखा व कोषागारे आहेत. तर सहसंचालक लेखा व कोषागारे छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून आवश्यक पात्रता असलेल्या मित्रांनो उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर पहा, ही जी जाहिरात आहे या विभागामध्ये पहा कोणकोणचे मित्रांनो जिल्हे येतात. तर कार्यालय छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, लातूर, हिंगोली येथील कनिष्ठ लेखापाल गट क साठी मित्रांनो ह्या जागा आहेत. तर संवर्गातील गट क संवर्गातील सरळ सेवेने भरतीसाठी ऑनलाईन पद ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर टपालाद्वारे अथवा कुरिअरने पाठवलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. तर यासाठी मित्रांनो वयोमर्यादा, शैक्षणिक अर्हता, तर काय काय लागणार आहे सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, यासाठी पेमेंट किती आहे. तर कनिष्ठ लेखापालचं हे पद आहे. सातव्या वेतन आयोगानुसार एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे मित्रांनो पेमेंट असेल. तर एकूण जागा जी आहेत त्या बेचाळीस जागा आहेत. तर अर्ज सादर करण्याचा दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीसपासून मित्रांनो फॉर्म भरण्यास सुरुवात होईल आणि लास्ट डेट सोळा दोन दोन हजार पंचवीस असेल. तर पहा, परीक्षेचा दिनांक व कालावधी जो आहे या संकेतस्थळावर मित्रांनो उपलब्ध करून देण्यात येईल वेळोवेळी आणि उमेदवारांना प्रवेश प पत्राद्वारे कळवण्यात येईल. तर मित्रांनो, याचा ही माहिती दिलेली आहे परीक्षेचा दिनांक व कालावधीसाठी. तर पहा, नेक्स्ट प्रवर्गानुसार किती जागा आहेत येथे सर्व मित्रांनो प्रवर्गानुसार जागा दिलेल्या आहेत. तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्याही येथे दिलेल्या आहेत. तर पहा, प्रोफाईल निर्मिती करायची आहे. तर तुम्हाला या संकेतस्थळावर मित्रांनो वापरकर्त्याने प्रोफाईल निर्मिती करण्याकरिता नवीन वापरकर्त्याची नोंदणी करायची आहे. तर पहा, येथे जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर परीक्षा केंद्र, परीक्षा केंद्राबद्दल पहा सर्वात महत्त्वाची माहिती. सदर परीक्षा छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्ह्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. तर याकरिता उमेदवारांना तीन परीक्षा केंद्राची निवड करणे आवश्यक आहे. तर उमेदवारांनी निवडलेल्या तीन परीक्षा केंद्रापैकी तिन्ही केंद्राची क्षमता संपुष्टात आल्यास इतर उपलब्ध कोणत्याही परीक्षा केंद्रामध्ये परीक्षा घेण्यात येईल व याबाबतची स्थळ प्रवेशपत्राद्वारे म्हणजे हॉल तिकीटवर नमूद करण्यात येईल.
तर छायाचित्र, फोटो वगैरे सर्व इथे माहिती दिलेली आहे. तर नेक्स्ट पहा, महत्त्वाची जी माहिती आहे तर अर्ज सादरीकरण तुम्हाला उमेदवारांनी अर्ज करण्यासाठी मित्रांनो या संकेतस्थळावर जायचं आहे आणि अपलोड करायचे आहे. तुम्हाला विहित कागदपत्रे, प्रमाणपत्रे अपलोड करण्याबाबत हे मित्रांनो कागदपत्रे देण्यात आलेले आहेत. तर T C S I O I O N कंपनीबरोबर चर्चा करून सविस्तर सूचना नमूद कराव्यात. तर मित्रांनो तुमची परीक्षा टी सी एस घेणार आहे. तर परीक्षा शुल्क पहा, या परीक्षेसाठी परीक्षा शुल्क राहणार आहे खुल्या प्रवर्गासाठी एक हजार आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये फीस असेल. तर परीक्षा शुल्काचा भरणाबाबत येथे माहिती आहे. अर्ज उपलब्धता तर अठरा एक दोन हजार पंचवीस रोजीपासून भरण्यासाठी उपलब्ध होतील. तर सर्वसाधारण येथे सूचना दिलेल्या आहेत, त्याही तुम्ही मित्रांनो सविस्तर वाचून घ्या. तर महत्त्वाचे पॉईंट पहा. तर परीक्षेचे स्वरूप व दर्जा तुम्हाला एकूण प्रश्नाची संख्या शंभर असेल आणि एकूण गुण असतील दोनशे. तर मित्रांनो यासाठी मराठी, इंग्रजी, मराठीसाठी पंचवीस प्रश्नाची संख्या, इंग्रजीसाठी पंचवीस, सामान्य ज्ञानासाठी पंचवीस, बौद्धिक चाचणीसाठी पंचवीस. तर परीक्षा कालावधी यासाठी दोन तास म्हणजेच एकशे वीस मिनिटे असेल. तर हाही मित्रांनो नोट घ्या. तर अभ्यासक्रम पहा, मराठी, इंग्रजी. तर मराठीसाठी कोणकोणचा अभ्यासक्रम असेल तर इंग्रजीसाठी पहा common vocabulary, sentence structure, grammar. मित्रांनो असे हा अभ्यासक्रम येथे दिलेला आहे. सामान्य ज्ञानासाठी कोणता अभ्यासक्रम असेल तोही मित्रांनो येथे दिलेला आहे. तर बुद्धिमत्ता चाचणी, बुद्धिमापन चाचणीसाठी अभ्यासक्रम आहे. तर पात्रता यासाठी मरा भारतीय नागरिकत्व असलं पाहिजे, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे आणि आदिवासी महाराष्ट्र राज्याचे आदिवास प्रमाणपत्र म्हणजेच मित्रांनो नॅशनॅलिटी अँड डोमेसाईल हे लागेल. तर सर्टिफिकेट ऑफ एज लागेल, तर सादर करणे आवश्यक राहील. तर वयोमर्यादा पहा, ऑनलाईन अर्ज सादर करायच्या अंतिम दिनांकास म्हणजे दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजी किमान वयोमर्यादा एकोणीस वर्ष व कमाल वयोमर्यादा खालीलप्रमाणे राहील. तर अ मागासाठी अडतीस वर्ष, मागास मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक अनाथ यासाठी त्रेचाळीस वर्ष. तर मित्रांनो ही कमाल वयोमर्यादा आहे. तर दिव्यांगासाठी पंचेचाळीस वर्ष. तर मित्रांनो येथे प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी पंचेचाळीस वर्ष, प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी त्रेचाळीस वर्ष आहे. पदवीधर अंशकालीन कर्मचारीसाठी पंचावन्न वर्ष असेल. तर शैक्षणिक अर्हता पहा, सांविधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्याच्या त्याच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता लागेल. तर तांत्रिक अर्हता ज्यांनी मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिटे वेगमर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे कि किमान चाळीस शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले आहे असे मित्रांनो ही तांत्रिक अर्हता लागेल. तर शैक्षणिक व तांत्रिक अर्हता गणन करण्याचा दिनांक येथे पहा दिलेला आहे. तर संगणक अर्हता ही लागेल तुम्हाला, येथे खालीलप्रमाणे संगणक अर्हता लागेल. तर प्रवेशपत्राबद्दल येथे माहिती दिलेली आहे.
तर मित्रांनो, चांगल्या जागा आहेत, गव्हर्नमेंटचा जॉब आहे, नक्की तुम्ही फॉर्म भरा. आणि मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला माहिती दिलेली आहे, तर त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.